हरिओम. त्रिबंधयुक्त प्राणायाम म्हणजे ज्याला कुंभक म्हटलं जातं, तर तोच खरा म्हणजे ग्रंथात सांगितलेला जो प्राणायाम आहे तो कुंभकयुक्त आहे. पण हे जे काही आपण बंध बांधतो, त्रिबंधयुक्त ज्याला आपण कुंभक म्हणतो, हे बंध नीट बांधले गेलेत की नाही हे तज्ज्ञ व्यक्तींनीच बघितलं पाहिजे, बरोबर आहेत नाही आहेत. एकदा नीट व्यवस्थित विचारून त्यांच्या समोर करून जर आपण हे बंध केले तर मात्र आपल्याला खूप फायदे आहेत. त्रिबंधयुक्त प्राणायाम म्हणजे ज्याला कुंभक म्हटलं जातं, तर तोच खरा म्हणजे ग्रंथात सांगितलेला जो प्राणायाम आहे तो कुंभकयुक्त आहे. पण हे जे काही आपण बंध बांधतो, त्रिबंधयुक्त ज्याला आपण कुंभक म्हणतो, हे बंध नीट बांधले गेलेत की नाही हे तज्ज्ञ व्यक्तींनीच बघितलं पाहिजे, बरोबर आहेत नाही आहेत. एकदा नीट व्यवस्थित विचारून त्यांच्या समोर करून जर आपण हे बंध केले तर मात्र आपल्याला खूप फायदे आहेत. त्रिबंधयुक्त प्राणायाम आपल्या ग्रंथामध्ये अष्टकुंभक सांगितलेले आहेत, म्हणजे आठ प्राणायामांचा अभ्यास सांगितलेला आहे. आणि हे प्राणायाम करण्याच्या पूर्वी नाडी शुद्धी प्राणायाम करायला सांगितलेला आहे, जेणेकरून आपल्या शरीरातल्या बहात्तर हजार नाड्यांची शुद्धी होते आणि मग आपण प्राणायाम करण्यासाठी योग्य होतो. म्हणून तुम्हाला पहिला प्राणायाम जो आहे तो नाडी शुद्धी सांगितलेला आहे, जो अष्टकुंभकात नाहीये, तो आधी करायचा आहे. तर मग ह्या नाडी शुद्धीमध्ये सुद्धा दोन प्रकार सांगितलेत बघा. एक आहे निर्बीज नाडी शुद्धी आणि एक आहे सबीज नाडीशुद्धी प्राणायाम. बीज मंत्रासहित केलेला जो प्राणायाम आहे तो नाडीशुद्धी प्राणायाम म्हणजे ओंकार म्हणताना केलेला प्राणायाम. आता बघा, ओंकार जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये अ, उ आणि म दोन स्वर आणि एक व्यंजन येतं. आता ने बऱ्याच जणां आपण म्हणताना ओंकार म्हणताना असं बघतो की ओ अशी सुरुवात करतात. तर ओंकाराची सुरुवात ही कधी ओ नी नाही करायची, अ नी करायची.